पालखी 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 कुठे पालखी?
अठ्ठावीस वर्षाखाली शहाण्णव मध्ये पाच काट्या गेले होते. त्याच्यानंतर आता हे पदयात्रा हे पदयात्रा पाच काट्या पालखी नंदीध्वजासह सोलापूर ते श्रीशैल पदयात्रा निघत आहे. आज तारीख तेरा ते पाडव्यापर्यंत हे यात्रा एक महिना पूर्ण सोलापूरपासून कुंभारी, अक्कलकोट, वागदरी, रायचूर, कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्रमधून ही यात्रा आम्ही श्रीशैल पर्यंत जाणार आहे. पाडव्याला तिथं त्या देवस्थानचे श्रीशैलम देवस्थानच्या वतीने आमचा नंदीध्वजाचे सत्कार स्वागत करून तिथं त्यांच्या पालखीच्या समोरनं आम्हाला प्रदक्षिणा घेऊन तिथल्या यात्रा समाप्त होतो. पाडव्याला मल्लिकार्जुन बारा ज्योतिर्लिंगपैकी एक लिंग आहे. त्या लिंगाचा मल्लिकार्जुन लिंगाचा तेलाभिषेक पूजा आमच्या हस्ते सोलापूरकरांच्या हस्ते पूजा होऊन तिथल्या पाडव्याची पूजा संपन्न होतो आणि यात्रा समाप्त होतो. इथले मानकरी राजशेखर हिरेबाबू, आमदार देशमुख मालक व तसेच शहर सोलापूर शहरातील व इतर भागातील सर्व नागरिक या यात्रेत सहभागी आहेत. पाच काट्या, सर्व मानकरीचे काट्या व लहान बाळ, वयोवृद्ध, स्त्री पुरुष सर्वांनी या यात्रेत सहभागी आहेत. नंदीध्वजाचे नंदीध्वज धारक जवळजवळ दोनशे नंदीध्वज धारक आहेत. त्यांच्या सर्व या थापा घेऊन आम्ही श्रीशैल पदयात्रेसाठी मार्गस्थ झालेला आहे. आज
किती दिवसाचा आहे?
हे एक महिना पूर्ण लागतो.
ओके सर, धन्यवाद.